पुणे पोलिसांनी पकडलेल्या कर्मचाऱ्याचा पारनेर कनेक्शन. माजी खासदार सुजय विखे पाटलांनी उघडला कच्चा चिठ्ठा. पुणे ग्रामीण स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने दोन दिवसापूर्वी अहिल्यानगरमधील स्थानिक गुन्हे शाखेतील कर्मचाऱ्याला पकडले आहे. शिरूर येथील अंमली पदार्थ तस्करी प्रकरणी ही कारवाई केली. या पकडलेल्या पोलीस कर्मचाऱ्याचे पारनेर कनेक्शन माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी सांगत शुक्रवारी तेवीस जानेवारी रोजी दुपारी पाच वाजता प्रसारमाध्यमांसमोर मोठा गौप्यस्फोट केला आहे.
मला आश्चर्य वाटतं की प्रत्येक गोष्ट ही पारनेर तालुक्याशी का जोडली जाते. जो कर्मचारी अटकेत झालेला आहे तो यापूर्वी कोणत्या पोलीस स्टेशनला कार्यरत होता याची माहिती पहिली घेतली पाहिजे. तो व्यक्ती पारनेर पोलीस स्टेशनला कार्यरत होता. पारनेर पोलीस स्टेशनला कार्यरत असताना तिथं तो गुटख्या आणि इतर व्यवसायामध्ये त्याच्यावर आरोप निष्पन्न झाले होते आणि त्यावर कारवाई झाली होती. असं असल्यावर देखील पारनेर पोलीस स्टेशनहून एका व्यक्तीची बदली नगरच्या एल सी पीमध्ये होते. तर पहिला माझा प्रश्न की कोणाच्या शिफारशीने ती बदली झाली याचं उत्तर एस पीने द्यावं लागेल. एस पी महोदयांनी सांगितलं होतं की अतिशय पारदर्शक आणि चारित्र्यसंपन्न लोक एल सी बीमध्ये घेतले जातील. तर मग हे व्यक्ती जे पारनेरहून आले होते हे कोणाच्या शिफारशीने आले याचं उत्तर एस पीने द्यायला हवं. मुद्दा क्रमांक दोन, जेव्हा ड्रग्ज गायब झाले तर ते पारनेर तालुक्यामध्ये कोणाच्या घरी ठेवले गेले होते, त्या घराच्या लोकांचे नावं हे जाहीर झाले पाहिजेत. नाव मलाही माहिती आहेत, पण ते पोलिसांनी जाहीर केलं पाहिजे. मग पोलिसांनी नाव जाहीर केल्यानंतर ते दोन लोक कोणाचे कार्यकर्ते आहेत हे सुद्धा तालुक्यांनी त्या ठिकाणी ओळखून आहेत, पण तरी सुद्धा पोलिसांनी सांगितलं पाहिजे. आणि ही सगळी घटनाक्रम घडल्यानंतर यांच्यावर कारवाई होऊ नये यासाठी एस पी ऑफिसला येऊन कोण अर्धा तास बसून राहिलं याचा पण खुलासा झाला पाहिजे. मला असं स्पष्ट मत आहे की याच्यामध्ये अनेक मोठे मासे आहेत. ड्रग्ज हे समाजाला लागलेली कीड आहे. जो कोणी याला पाठबळ देत असेल, जनता सगळ्या आता गोष्टी हळूहळू खुल्या होतील. मी आठवडाभराचा वेळ देतो अहिल्यानगर पोलीस विभागाला की त्यांनी हे सगळे नावं जाहीर करावेत, अन्यथा पत्रकार परिषद घेऊन नावनिशी मी हा सगळा खुलासा करणार की कोण कोणाच्या घरी माल ठेवला होता आणि ते कोणाचे कार्यकर्ते होते. हे सगळं दिवस ढवळ्या घडलेला पराक्रम आहे आणि हे कोणाच्या शिफारशीने आले याचं सुद्धा
ड्रायव्हरने केलेला आहे. विरोधक आता अ, पुन्हा एकदा गृह खात्यावर अ, संताप व्यक्त करता येते.
नाही. बदलापूरचं मला खरंच माहिती नाही. म्हणजे मी जर तशी घटना घडली असेल तर ते शंभर टक्के निंदनीय आहे. आणि मी अनेक वेळेस याच्यामध्ये नुसतं गृह विभाग नव्हे पण शालेय शिक्षण विभाग आणि हे सगळ्या विभागाने देखील ज्या पद्धतीने शाळा उघड उघड्यात चालल्या आहेत, एक बाजार मांडला गेला, कोणालाही शाळेच्या परवानग्या दिल्या जातात, कोणीही टपऱ्यासारख्या जर शाळा उघडत गेल्या तर मग नियंत्रण कसं राहणार? क्वालिटी ऑफ एज्युकेशन खाली पडत चाललं, याच्यावर कोणी चर्चा करत नाही. जेव्हा अशा प्रकारे आजही तुम्ही अहिल्यानगर शहराची जर चर्चा केली तर काही अशा शाळा आहेत, दहा टक्के शाळा मी म्हणतो की त्या स्टँडर्ड सुद्धा मॅच करत नाहीत.
पण तरी सुद्धा शाळांना परवानगी मिळतात. तर अशा जेव्हा शाळांना परवानगी मिळतात तेव्हा या ठिकाणी असलेल्या मुलं आणि मुलींच्या देखील संरक्षणाबाबतीत प्रश्नचिन्ह उपस्थित होतो. आणि म्हणून हा नुसतं एका गृह विभागाचं काम नाही, याच्यामध्ये शालेय शिक्षणाचं धोरण आणि जिल्हा परिषद असेल किंवा पोलीस प्रशासन असेल किंवा महसूल प्रशासन असेल यांना देखील या शाळांची एकदा पूर्ण ऑडिट करून कोणत्या शाळा या सुरक्षित आहेत आणि कोणत्या शाळांमध्ये सुरक्षित उपाययोजना करणं आवश्यक आहे या सगळ्या गोष्टींची माहिती घेतली गेली पाहिजे.
त्यांना पाठीशी घालतात किंवा अं, काय लपवण्याचा प्रयत्न करतात असं वाटतं?
नाही, मी असं म्हणणार नाही. एसपी आपलं आपलं काम करत आहेत, पण एसपींनी समाजापुढे एवढं मोठ्या वीस कोटीच्या ड्रग्सचं रॅकेट जेव्हा श्रीरामपूरमध्ये हे सगळे ड्रग्स जप्त झाले तर या कॉन्स्टेबलनी त्या ठिकाणी दहा किलोचा रवा ठेवून दहा किलोचे ड्रग्स बाहेर काढले. असे तर हुशार लोक आहेत आपले. आणि मग अशा प्रकारे जर पोलीस पारदर्शक काम करत आहे तर पोलिसांनी प्रेस घेऊन या सगळ्या गोष्टींचा खुलासा करणं अपेक्षित आहे. आणि आमची ठाम मागणी आहे, पोलिसांनी पोलिसांची भूमिका बजवावी, कोणत्याही दबावाला बळी न पडता त्यांनी सगळे नावं पडद्यामागचे पुढे आणावेत अशी आमची मागणी आहे.
दादा, अ, एक कर्मचारी पोलीस मुख्यालयातून जिथं मुद्देमाल ठेवला जातो इथून एवढे चोरी केली जाते, हे वरिष्ठ अधिकाऱ्यांना याची कल्पना नसावी, काय वाटतं तुम्हाला?
नाही, आता शेवटी लक्षात घ्या की सगळेच आरोपी आहेत असं म्हणणं चुकीचं राहील, पण तो कर्मचारी मुळच जो एलसीबी मध्ये घेतला गेला तो एलसीबी मध्ये घेतला गेलेला कर्मचारी हा कोणाच्या शिफारशीने घेतला हे त्याचा महत्वाचा भाग आहे. आणि आमची आज स्पष्ट मागणी आहे की जो आरोपी आहे, जेवढे आरोपी आहेत, ते दोन ज्यांच्या घरावर माल ठेवला होता आणि जो पोलीस स्टेशनवर घेऊन गेला, या सगळ्यांचे सीडीआर रेकॉर्ड हे कोणाच्या संपर्कात होते हे जनतेपुढे आलं पाहिजे. ही गोष्ट एवढी मोठ्या प्रमाणात दाबली जाते. मी आभार व्यक्त करेल आमच्या सगळ्या पत्रकारांचे की त्यांनी ही बातमी अतिशय मोठ्या प्रमाणात बाहेर आणली आणि पत्रकार आणि लोकप्रतिनिधी हे ड्रग्जच्या विरोधातल्या मोहीममध्ये एकत्रित आहेत.